श्री स्वामी समर्थ. 2024मध्ये पितृपक्षाला सुरुवात झाली आहे आणि हा 15 दिवसांचा पंधरवाडा 2 ऑक्टोबर सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी संपणार आहे. पितृपक्षामध्ये आपण आपल्या पूर्वजांना स्मरण करून त्यांच्यासाठी त्यांच्या तिथीला पितृश्राद्ध, तर्पण विधी करत असतो. या 15 दिवसांमध्ये शुभ काम करू नयेत, शुभ कामासाठी लागणाऱ्या गोष्टी खरेदी करू नये असं सांगितलं जातं. पितृपक्षात श्राद्ध, माळवस, पूर्वजांच्या नावाने वाडी दाखविणे, श्राद्ध घालणे, अन्नदान केलं जातं. या कालावधीमध्ये काही गोष्टी करू नये असं देखील सांगितलं जातं आणि म्हणूनच पितृपक्षात पितृपक्षाच्या श्राद्ध तिथीमध्ये आपण स्वयंपाक करताना आपल्याला कोणत्या भाज्या करायच्या नाहीत याच विषयीची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पितृपक्षामध्ये आपण पितरांसाठी स्वयंपाक करत असतो आणि यामध्ये आपण त्यांच्या आवडीच्या भाज्या देखील करत असतो. पितृपक्षाच्या स्वयंपाकामध्ये अशा काही भाज्या आहेत, या भाज्या जरी तुमच्या पितरांना आवडत असल्या तरी देखील आपल्याला चुकूनही या काही भाज्या या पितृपक्षामध्ये करायच्या नाहीये. पितृपक्षात काही गोष्टी पाळणं खूप जास्त महत्त्वाचं आहे, नाहीतर आपले पूर्वज आपल्यावर नाराज होण्याची शक्यता असते. पितृपक्षाच्या कालावधीमध्ये आपण कांदा, लसूण, मांसाहार, मद्यपान, सिगारेट, तामसिक जेवण करू नये असं सांगितलं जातं. तुम्हाला जरी नॉनव्हेज आवडत असलं तरी देखील या पितृपक्षाच्या पंधरवाड्यामध्ये आपण तामसिक पदार्थ, मांसाहार करू नये असं सांगितलं जातं. त्याचप्रमाणे कांदा लसूण देखील तामसी पदार्थ असल्यामुळे या पितृपक्षाच्या पंधरवाड्यात कांदा लसूण हा वर्ज्य केला जातो. त्याचप्रमाणे या पितृपक्षामध्ये कोबीची भाजी करू नये असं सांगितलं जातं. तुम्हाला जरी 15 दिवसामध्ये ह्या गोष्टी पाळणं शक्य नसेल तरी देखील तुम्ही तुमच्या पितरांचं पित्र घालताना, श्राद्ध विधी करताना त्या दिवशी तरी तुम्हाला या भाज्या चुकूनही करायच्या नाहीये. मग तुम्हाला कोबीची भाजी करायची नाहीये, त्याचप्रमाणे वांग्याची भाजी तुम्हाला चुकूनही बनवायची नाहीये. त्याचप्रमाणे काळ्या चण्याचं सेवन देखील आपल्याला ह्या पितृपक्षात किंवा पितृतिथी श्राद्ध करताना त्या दिवशी करायचं नाहीये. त्याचप्रमाणे चुकूनही आपल्याला मांसाहार या दिवशी करायचा नाहीये. तर ह्या 3 ते 4 ज्या भाज्या आहेत या भाज्या चुकूनही आपल्याला या पितृश्राद्धात किंवा पितृपक्षात करायच्या नाहीये. आपण आपल्या पूर्वजांना या भाज्या जर का आवडत असेल म्हणून करत असाल तर या भाज्या चुकूनही करू नका. पितृपक्षात खरेदी करताना काही वस्तू ह्या खरेदी करू नये असं सांगितलं जातं.
पितृपक्षावेळी पितरांचा आत्मा मृत्यूलोकात फिरतो. यामुळे पितरांना प्रसन्न करतील अशी कामं आपल्याला या पितृपक्षात करायची असते. पितृपक्षात श्राद्ध, पिंडदान, पुण्य इत्यादी तसेच दानधर्म ह्या गोष्टी केल्या जातात. त्याचप्रमाणे नवीन वस्तूंची, नवीन कपड्यांची खरेदी या काळामध्ये केली जात नाही. या काळामध्ये त्याचप्रमाणे मीठ, मोहरीचं तेल, झाडू या वस्तू देखील खरेदी करू नये असं सांगितलं जातं. पितृपक्षात नव्या वस्तूंची खरेदी करू नये, कपडे, सोने, गाडी, घर यांची खरेदी करू नये असं सांगितलं जातं. तसंच नवं कामही सुरू करू नये असं म्हटलं जातं. यामागे देखील काही कारणे सांगितली गेली आहेत. जर का तुम्हाला तुमच्या पितरांचं श्राद्ध तिथी माहिती नसेल तर तुम्ही सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी तुमच्या पूर्वजांचे पित्र घालू शकतात. त्याचप्रमाणे एखाद्याला मासिक धर्मामुळे किंवा सुतकामुळे, अडचणीमुळे पित्र त्यांच्या तिथीला घालता आले नसतील तर अशांनी देखील सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी तुमच्या पूर्वजांचे पित्र तुम्ही हे घालू शकतात. त्याचप्रमाणे तुमच्या पूर्वजांच्या नावाने तुम्ही तुमच्या घरात दक्षिण दिशेला एक दिवा प्रज्वलित करू शकतात. रोज कावळ्याला, कुत्र्याला, गाईला, पशु पक्ष्यांना तुम्ही नैवेद्य किंवा एक पोळी किंवा घास तुम्ही देऊ शकतात. त्याचप्रमाणे तुमच्या दारात कुणीही गरीब एखादा भिकारी किंवा गरीब व्यक्ती आला तर त्यांना देखील तुम्हाला घरातनं असंच खाली हात जाऊ द्यायचं नाही आहे. त्यांना देखील तुम्हाला काही ना काही अन्नदान करायचं आहे. त्याचप्रमाणे तुमच्या दारात जर का एखादं कुत्रं, एखादा प्राणी, गाई आल्या तर त्यांना देखील तुम्हाला एखादी वस्तू खायला घालायची आहे. असं म्हणतात पितृपक्षात जेवढं आपण अन्नदान करू तेवढे आपल्याला आपल्या पूर्वजांचे आशीर्वाद प्राप्त होतात. त्यामुळे या 15 दिवसात तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं अन्नदान करण्याचा प्रयत्न करायचा आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. घरात दक्षिण दिशेला दिवा कसा लावायचा याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकता. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.